गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंगकानीफ मच्छिंद्रद्या चौरंगी रेवानक भर्तहरी सद्यां व्योमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी गुरुराया, भवच्छेदका पळवी माया, श्री ज्ञानेश्वरा सदृदया, मम किंचित नाम मिरविशी. अगाहे ज्ञान दिवटी आम्हा साधका जे देठी, मिरविला आहे पूर्ण कोटी हितकारक महाराजा. तरी मागील अध्यायी कथन विधियुक्त वीरभद्र केला प्रसन्न आणि स्वर्गवासाते भोगून महिलागी मच्छिंद्र उतरला आणि वज्रवाटिके वज्र भगवती तो शिविले स्नानाप्रती उष्णोदकी भोगावती जगा माझी मिरविली. यावरी द्वारका करुणी तीर्थ गोमती स्नानविध यथार्थ करुणी या द्वारकानाथ प्रसन्न चित्ती आगळा. त्यावरी आला अयोध्येसी तरी श्रुतिया कथा परियेसी स्नान करुणी शरत युतिरासी रामदर्शना जातसे. तो पाशुपतरावतया ग्रामी रामवंशात पराक्रमी तो देवालयी पूजे लागुनी आला होता संभारे. अपार सैन्य जे भोगती सदनी तुरंगते राबती छत्रचामरे कळस दीप्ती लाजविती भानुते. वाजी गज यांचे रंग अनिक तेही चपळ अलौकिक वाताकृती लक्ष एक तया भोवते फिरताती. सकळ वाजी शृंगारयुक्त जडित पाकटा हाटकवत रत्नकोंदनी हार लखलखित की नक्षत्रमणी मिरविले. त्यातही जळकत झालरयुक्त गुणी ओपिल्या पारमुक्त कोणी विराजत गंगावत शुभ्रतेजी मिरविले. ग्रीवे माळा रत्नवती हाटकासी जे ढाळ देती रत्न नोहे ते जगबस्ती चमू लागी मिरविला. पदी पैंजन अरुण झुनती की वीरांची वीरश्री वाचे वदती की शत्रुघ्नींच्या अपार पंक्ती विद्रमती विभांडू. ऐशिया परी वाजिते हौस की चिंतल्या ठाई दाविती वास अवी अतिवाचत चपळगती सरसर म्हणती माघारा. अगाते वाजी न म्हणू महीचे की इंदुबंधू रत्न उदगीचे विशाळ शुक्तिकापत्र अब्धीचे मुक्त करुणी आणिले ते. याचकनेती विकासुनी अवनी हस्ती मिळवणी पृतने लागुनी विशाळगंड स्थळ दंतकदनी चुडे सुवर्ण मिरविले. हाटक व्यक्त त्या भूषण हौदे अंबारी दैदिप्यमान की पृतना महिचे नगते पूर्ण भावनी ऐसे पाहे का. अपार सैन्य बहु संभार पाहता उचलेले जे गिरीवर की पर्वतमाता तरू शृंगार तैशा पातका गजपृष्टी एकाहुनी एक अधिक महारथी ते युद्ध कामुक 10,000 राया सवे लोक युद्ध कामुनी असती. परियुद्ध शास्त्री चतुर सुगम की परशक्ती सदेती दम ऐसे प्रतापिक स्तोम इंद्र सुखा आगळे की. पायीचे पादबळ अपार वस्त्राभरणी मंडिताकार छडीदार आणि चोपदार जासुद हलकारे मिरविती. हेमभूषणी मुक्तमाळा सकळ पायिका जगळ झळकती गळा जडित रत्नी अति तेजाळा हेमालंकार करकमळी दाही अंगुळी मुद्रिका गहन हेम मुक्ते ते मिरविती श्रवण पाहते पणी रावणी राणी ओपन भार पडेल लोकाते. असो एशिया पार संपत्ती मिरविला पाशुपत अयोध्यापती ते सकळ दाटी देवळा भोवती राजी राजीने मिरविले. त्यात श्रीराम दर्शना कारण जाता झाला योगद्रुम परिते द्वारपाळ परमनाथा लागी बोलत. परमपाप संचल्या तुंबळ तेव्हा मिरवे द्वारपाळ प्रथम धर्मा लागी काळ धर्मपरी मिरवतसे. त्या धर्मद्वारीचे म्हणती श्वान ते द्वारपाळ द्वार रक्षणा आपण बुडुनी यजमाना बुडवी पाहती निश्चये. महानष्ट जाता समोर कदान म्हणती लहान थोरन भीड चित्ती परमनिष्ठुर वाचे कठोर बोलती. सप्तजन्म तस्करणीती शतब्रह्म हत्याजया घडती. तेव्हा तो पावे द्वारपाळी क्षिती धर्मविनाश रायाचा. ऐसीए परिद्वारपाळ राजद्वरी असता सकळ मच्छिंद्र जाता उतावेळ हटकुनी डंब केली असे. तीव्र वाचे बोलती वचन म्हणती कान फाडुनी बुद्धहीन कोठे जासी तातडीने मतिमंदा हे मूर्खा. हे भ्रष्टा तू ते कैसे कळेना की राव आला आहे दर्शना त्यात तू जासी बुद्धिहीना सरपरता माघारा. ऐसे म्हणून निष्ठुर वचन हाती लोटिले मच्छिंद्रनाथा प्रती येरे करुणी परमचित्ती विक्षेपाते पावला. परितो सर्वज्ञ संतापासी विवेक अर्गळा घाली त्यासी तो म्हणे सेवकांसी संवाद करणे विहित नव्हे. पती स्वाधीन पतिव्रताती पात्र सोयी वाहे सरता तेवी बुद्धी करुणी पशुपता सेवक तेव्हा आव्हानिती की सुई मागे गुंतो जाता की मित्रा मागे रश्मी येता तदुनु बुद्धी पाशुपता सेवक सेवा आव्हानिती की रत्न मागे सकळा कळा माऊली सवे आव्हानु बाळा तदनुबाध्य अयोध्यानुर्पळा सेवक सेवा आव्हानिती की माळी मळ्याच्या योजनी पंथ संयुक्त सोडी उदकात तदनुबुद्धी पाशुपत सेवक सेवा आव्हानिती. ऐसे शब्दा सद्गुणवाणी बोधी सकळा विवेक खानी बंधनी निर्मून विक्षेप मनाचे चरणी घालिता झाला महाराज. परिबुद्धी प्रकरण आणि सुचले तया कारण की सेवकाते काय बोलून शिक्षा देऊ राजा ते. एक राव आराटिता संपूर्ण सेवका दाटे व्यथा जेवी गवसनी मित्रा घालिता रश्मी आतुडती सहजची. शरीर कोठे घालिता घाय परिसरोपरी दुःख होय तदनु शिक्षा योजिता राया दुःख मिरवी पृतने ते. ऐसे योजनी मच्छिंद्रनाथ भस्मची मुठी कवळी हाता स्पर्शास्त्र मंत्र प्रयुक्ता रामनामी जल्पला. एरीकडे पाशुपत देवा बुंदा जळी पोहोनी प्रणत रामा सन्मुख दंडवत मही मस्तक ठेवितसे तो स्पर्श मंत्र येऊनी निकट करता झाला अंगी जगट जगट होता मही पाठ बाळा सहज झालीसे. राव उठू पाये क्षणी परिसदृढ युक्त न सावडी मैदिनी बाळपदादी उभयपणी मयुक्त झाली ती करता यत्न बहु तापरी परी विभक्त नोहे कदा धरित्री बहु बहु श्रमला नाना परी उपाय काही चालेना.
मग बोलावनी सेवक मंत्री वृत्तांत सांगे झाल्या परी म्हणे कदा न सोडी धरित्री व्यक्त झाली सर्वस्वे. परिमंत्री बुद्धिमत एकटाची तेव्हा बाहेर येत सेवका पुरे मात कोणी कोणाते झाली का मनात म्हणे कोणी जती आला असेल नगराप्रती गांजीला असेल राजदूती म्हणून क्षोभला असेल तो. मग त्याते क्षोभ न येता क्षोभवरीला श्री भगवंता तयाचे साधू जळी जगी चळिता क्रोधनावरे देवासी. मही श्रेष्ठ तो अत्रिनंदन परी उगेची क्षोभोनी आपुले मन श्री अंबिक अंबऋषींचे केले जळन तरी न साहे देवता. तेने सुदर्शन लावणी पाठी गर्भसोसी आपण जगजेठी तस्मात भक्त गांजिल्या पाठी कदा न रावे देवा ते. भजनी प्रेमा प्रल्हाद वाळा परमावडे तमान निळा दानवी गाजिता उतावळा कोरडे काही काष्टी प्रकटला धर्म हवनी वंडुक बाळ तप्तो दकी केले शीतळ तस्मात संकटी भक्त प्रेमळ कदा न रावे देवा ते. रणी होता कडकडाट बहुत पक्षी जोडा बाळे टाकुनी जात बाळकानी स्मरता रमानाथ करी करी घंटा टाकी तयावरी प्रारब्ध पारधी पक्षी प्राणहरणी व्याळरूप झाले चक्रपाणी तस्मात दासाचा छळ कोणी कदा काळी करुणे. जळी पदराते नक्र ओढी स्मरता धावला अति तातडी सुदर्शन प्रेरुणी घाली उडी निजदासा रक्षावया. याची नीती कोणे दूती गांजिली असेल हरिभक्ती म्हणून लोके सायक हाती हरिनेवरीला असेल की. ऐशी भावना अनुचित्ती शोध करतसे पृतने प्रती शोध शोध सोचिता द्वारा निगुती वृत्तांत तो प्रविष्ट झाला. मंत्री वृत्तांत ऐकुनी कानी शोधुनी काढी मच्छिंद्रमुनी धन्य मंत्री तो शोध प्रकरणी अर्थपैशून्य निवडिता. अहो तो मंत्री नो हे मोहरा अमृत घेऊन सांडी मदिरा की चिंतामणी राज अधिरा राजचिंता हरणार्थ तन्याये तो सुगड करणी त्वरे लागला मच्छिंद्र चरणी म्हणे महाराजा उदार्य पाणी कृपादान ओपावे. तुम्ही संत ते स्नेहवर्ती पूर्ण शांतीचे भंडारयुक्त औदार्य सांगता नाही मित अपराध क्षमा करावा. मेघ जरी उदार म्हणावा तोही समता न करी संत भावा मेघ विसरे दातृत्व भावा तेवी संत नो हेतो. जरी परिसाची उपमा देऊ तो लोहा तेची देत हाटक भाऊ इतर धातुसी होत परिभऊ न चले शक्ती तयाची. कल्पतरू जरी करावा मा समान शुभाशुभ दावी रत्न तेवी नोहे संतजन शुभचिन्हेची वांछिती. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ प्रसन्न झाले स्वचित्तात क्रोधावरुणी होता शांत प्रसाद देव म्हणत असे. मग करे कवळणी भस्मची मुठी विभक्त अस्त्र मंत्र पोटी कवी राज जल्पता होटी धराची मुठी सोडितसे. राऊटुनी वैसे धरित्री वेगी पाचारितसे सुहित मंत्री सवेचे येऊनी झडकरी दूती राजाज्ञा नेवी दिली. पत्रिके बोलावणी निकट दूत विचारून घेतो राजक्षेमात तव ते शुभवार्ता सांगत कल्याणे राजा विराजला. मग मच्छिंद्राचा धरुणी पाणी मंत्रीने तया लागुनी प्रवेश होता तय क्षणी वृत्तांत राया तिने विदिला. राये ऐकुनी सकळ वृत्तांत मच्छिंद्रचरणी भाळ अर्पित अति गौरवे स्नेहवर्त नामपुसती तया प्रती. एरी म्हणे नरेंद्रा पाळा मद मच्छिंद्र म्हणती तानुल्या बाळा. राये ऐकून वृत्तांत सकळा मच्छिंद्रचरणी प्रेरित असे. पूर्वी मच्छिंद्र कृती रत्न साठवले श्रवणा कारणे तेने करुणी दर्शन भूषण स्वीकारावयासी पातसे. ऐसी इच्छा अब्दी अब्दी पाठी तो मच्छिंद्रचंद्र देखिला दृष्टी. मग परममनी आनंद दाटी त्रिचित्रपाणी हे लावणी. मग सुखासनी सिद्ध करून राजाने मच्छिंद्राचा हात धरून आपुले सभास्थानी नेऊन कनकासनी बैसविला. षोडशोपचारे पूजन अर्पिता झाला तन मन धन. वरी परम आदरे भक्तिरत्न मच्छिंद्रनाथ उपितसे. सदा सर्वदा आसनी शयनी गमनी भोजनी जोडुनी पाणी निरंतर उभा सेवे लागुनी अन्य काही सुचेना. ऐस्या भक्तीचा पाहता पाठ मच्छिंद्र कृपेचा लोटला लोट. म्हणे कोण नरेंद्र कामना लोट कवनचित्ती दाटतसे. एरू म्हणे जी योगद्रुमामी सूर्यवंशी पाशुपतनामा राम औलाद कुशपत्नी धामा औलाद देह असे हा. तरी वडील माझा विजय ध्वज श्रीराम अवतरे तेजपुंज माते भेटवी महाराजा मित्रकुळाचा टिळक जो. एरी म्हणे रे भाऊ का दिटी आता करतो तयाची भेटी. मग सभे बाहेर तपोजेठी राया घेऊन येतसे. उभा राहुनी राजांगणी धुमास्त्र मंत्र जल्पे वाणी भस्मची मुठी संजीवनी अर्कावरी प्रेरितसे. तेने धरू धर्व खगमंडळ संपूर्ण द्रुमे भरून गेले गमन दिशांस अर्क संपूर्ण दाकावनी पै गेला. धूम्रास्त्राने भरले नयन नेत्र पुसितसे आस सारथी अरुण धूम्र संचरुनी मुखाकारण कासावीस होतसे. ते पाहुनी सविता राज म्हणे अस्त्रविद्ये धूम्र विराजे क्षत्रिय कुळातील नरेंद्र ओजे तेने प्रेरली ही विद्या. मग तो महाराज जगलोचन कवळुनी सायका चढवणी गुण वायू अस्त्र शर निर्मून सोडता झाला महाराजा. तव तो शर प्रतापवंत लवकरी प्रकटवी सावर मारुत तेने मंदराचळ पर्वत हालू पाडती डगडगा. गगनापासून महीपर्यंत प्रकट झाला प्रळयवात तरी उचंबळोनी नभी भ्रमत पक्षी जेवी भू लोकाते. ऐसा वात होता प्रकट धुमे फुटला विशा दिशापट सदना लागी निर्वळ वाटे गमन करता येईना. ते पाहुनिया योगद्रुम जलपता झाला अस्त्र उत्तम ते पर्वतास्त्र विशाळ प्रक्राम आड झाले रथा ते विशाळपणे सांगो की तुले की मंदराचळ जे दुजे उगवले तेने मार्ग कुंठित झाले वातचक्राते महाराजा. मग ते श्री नारायण पर्वत पाहता विशाळपणे मग वज्रास्त्र संधान करता झाला अर्कतो. तो वज्रास्त्र अति कठीण पर्वत माती गेले भेदून तेने गाये चतचूर्ण त्वरे झाले नगराज. पर्वतचूर्ण होता निगुती ते पाहुनी मच्छिंद्रदती भ्रमी अस्त्र योजनी परती मित्रभागी सांडितसे. ते अस्त्र होता स्पंदने प्रविष्ट वाजीसह अरुण झाला भ्रमिष्ट सांडुनी राहणीची नित्य वाट संध्यन नेती भलतीकडे. ते पाहुण्या द्वादश नामी ज्ञानशराच्या न उरल्या गुण उर्मी तेने करुणी भ्रमे प्रकामी नाशा प्रती पावतसे. जैसा पेटला पावक त्या वरी चोपिले सकळ उदक मग तो उरे केवी दाहक तेवी अर्का झाले असे. की अज्ञानपण साधकाचे सी सद्गुरु निवारित वाचे अंगी भूषण ज्ञानपणाचे बोधगुणी गोवितसे. की सदनात दाटला अंधार पारवतो दीप उजळेला होता दूर तन्याये श्री भास्कर ज्ञानेश्वरा प्रेरित असे. तेने उडून भ्रमी ष्टपन सुपंत सुपंता करी गमन ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहून वाताकर्षण जलपत वातासरा आकर्षण सबळ वायुचक्री भेदिले तुंबळ. मग वाजरी वाजींचे आणि सारथ्याचे तये वेळ श्वासोश्वास राहिले. आणि जो प्रत्यक्ष चंड करे किरण तोही दाटला श्वासे करून वायुचक्री गेली आटून रथ उलटोनी पडिला. वायुचक्राच्या जासी आधार तो आधार तुटताची सत्वर स्वर्गाहून वरवीवर आदळला संज्ञन तो. मही आदळता दिव्य रथ खाल पडला श्री आदित्य स्यंदिनी वाजी अति होत कासावीस श्वासाने. परी मही पडता तेजो राशी पाळ मही पातला अति अनळ ते दाहू पाये सकळ मही वरले उद्भविज. ते पाहुनी वचनात जलदासर स्मरे त्वरित तेने करुणी अपरमित जलवृष्टी होतसे. परी आदित्य पडता निचेष्टित परम घाबरले स्वर्ग दैवत. मग विमानयानी होऊनी त्वरित मच्छिंद्रपाशी पातले. ब्रह्मा विष्णू आणि शिव वरुण अश्विन कुबेर देव सुरवर अनादि सकळ गंधर्व मही लागी पातले. सत्यलोक तपो लोक अतळ वितळ सुतळाधिक संकटी पडला एक अर्क लागवेधी धाविनले. जैसे सकळ तरुवरती चहूकडून पक्षी येत तन्यायी महिवर्त सकळ देव उतरले. मग महाराजा क्षीराब्धी जावई धावनी मच्छिंद्र धरिला हृदय म्हणे हा आदित्य कोण न्यायी संकटी तू योजिला. या उपरी करून नमस्कार विष्णुती देत उत्तर म्हणे महाराजा पाशुपतवीर आदित्य कुळी असे हा असे असता यथार्थ वंशजासी न पाये हा आदित्य. तस्मात तस्मात वडिलांची धर्मनीत ऐसे परी असावी का? जिया मातेने बालकांचे संगमन तिया रोषाची केली पखरन. मग ती माता काय म्हणून लावे परी मिरवावी. स्वामी सेवका मित्रमानी मग कार्य कैसे येत घडोनी. सदा संशयाची गवसणी उभयचित्ती मिरवितसे. तस्मात राय पाशुपती नावडे या आदित्याप्रती म्हणून ऐसा वैकुंठपती चरया भाग रचियेला. आणि एक मम वागुत्तरासी सावरविद्या कवित्व राशी सूर्यनामे मंत्रोपदेशी प्रसन्न सावे अर्काने. यावरी अनिक आहे चोज सूर्यवंशी विजय ध्वज तो पाशुपता ते श्रीराम आज भेटवावा महाराजा. ऐसे परी कामना मनी वेधली आहे चक्रपाणी पाशुपतरायाचे प्रेमवदनी गुंती पावल भक्तीने. नवरानी वासह माझा कामा पूर्णते आना मेघ श्यामा ऐसे बोलले योगद्रुमा हरी उत्तरा स्वीकारी म्हणे वारे योगद्रुमा जो जो काय वेदला कामा तो तू पावशील कल्पद्रुमा परी सावध करी अर्काते. बारे सूर्य नामी मंत्र जगी होतील प्रविष्ट पवित्र ते स्वकष्टाने येऊन मित्र कार्य करील लोकांचे. ऐसे बोलूनी चक्रपाणी करतळा कर देत वचनी म्हणे बारे भास्कर मंत्रा लागुनी वरदता झालासे. बारे तव मंत्र लोक उपकारास नामस्मरणी होता नर तेने ची पातक योग भद्र सकळ जनांचे मिटतील. सहज सूर्याचे वदता नाम सकळ पातके होतील भस्म तैशात मंत्र प्रयोग उत्तम कार्यालागी दुनावेल. नाममंत्र युक्त प्रयोग त्यावरी तव वाणी पवित्र भंग त्याही वरती वरद चांग प्रत्यक्ष दैवते मिरतील. तरी बा 16 राशी पावले सुवर्ण जडावासी गमले ते भूषण मौला चढले मान्य केवी होईना. तरी या कामा कदा आळस होणार नाही महापुरुष आम्ही सर्व देत तव वचनास उतरलो आहो महाराजा. वीरभद्राचे समरंगणी आणि नागपत्र अश्वस्थ झाली तू ते ओपुनी वर्धवानी तुष्ट केले आधीच. तरी आता संशय सर्वे सांडुरी अर्का जीव वावे.
याची रीती देव अवघे गौरविती मच्छिंद्रा. जैसा एक चंद्रा भूसाठी न्याहाळती चक्रपाठी ती जगलोचनादी सकळ देव गौरविती. मच्छिंद्र म्हणे पाशुपतराया आधी दाविन राम काया तेव्हाची समाधान तरी राया मग चित्तात ओ संगी. ऐसे एकदा मच्छिंद्रवाणी सौमित्रा सहसगुनी प्रकट झाला कोदंडपाणी दशरथ तनय महाराज. मग राममूर्ती प्रकट होता शिवासी आनंद वाटला चित्ता जयाने राया पाशुपता आनंद सरिता उचंबळली. मच्छिंद्र देखता कोदंडपाणी भावे मस्तकोपिले चरणी रामे प्रेमे धरुणी वक्षस्थानी मच्छिंद्रनाथ कवळविला. पाशुपतराव भाविक पूर्ण तोही वंदी श्रीरामचरण राम त्याते हृदय धरुण धन्यवंश म्हणतसे. यावरी मच्छिंद्र जोडूनी दोन्ही हस्त नमृत्तरी स्तवनी रघुनाथ गौरवनी रामा बोधत हे रघुत्तमा महाराजा तव नामे अनंत असती तेवी त्यात राम नाम गंगा वसती सर्वात श्रेष्ठ सीतापती ग्रंथा माझी निवेदिले. त्याही ग्रंथा नाही मी ती परितव नामे शुभते असती तेवी माझ्या कवित्वाप्रती वदनपात्री विराजिले. शाबरी विद्येचे अपार वचन मंत्र प्रयोगी कवित्व पूर्ण तेथे येईल तुझे नाम तेथे कार्य करावे समग्रत्वा तव नामी त्या होता मंत्रोच्चार ते त्वा कार्य करवे समग्र लवकर तरी प्रांजळ चित्ती देवी कर मम करी ओपावा. चित्त असेल जरी अवमान तरी सज्जन करी का गोदंडबान माझोनी आता समरंगन नृत्य करू रणांगणी. श्रीराम म्हणे मच्छिंद्र ऐक तू ती ही देवांचा वरदायक श्री दत्तात्रेय प्रतापार्क अवतार तिघा देवांचा आणि नरसिंह अवतार पूर्ण ब्रह्म ते तुझ वश्य आहेत योगद्रुम तेथे मी का नसावे साह्यार्थ कामा साह्य असो तुझे आता. तुझ्या मंत्रीना माझे स्मरण होताची कार्य करीन बावन विरात सबळ आचरण मंत्र प्रयोगी दाविन मी. ऐसी वदनी वर्धवानी भाष देत मच्छिंद्रपणी मग म्हणे हे योगधामी मज तुझे ऐक्य असे की तू विष्णूचा अवतार तो जो कवी नारायण महाथोर तस्मात तुझे शरीर ऐक्यत्व असे या लोकी. ऐसे बोलून कौशल्यासुत धन्य म्हणून ग्रीवरा तुकावित यावरी बोले सावध आदित्य वेगे करीत पुराया. एकमित्रा वाचुनी धरणी झाली असे दीनवाणी तरी योगींद्रा सुखधामी मम पूर्वजा मिरविका. मही पडला अंधकार देवता सपावले समग्र सकळ जगाचा व्यवहार खोळंबला तपोराया. ऐसी ग्लानी सुडाळ वचन श्रीराममुखी ऐकून ते मच्छिंद्र हृदय अपार भूषण चित्तशक्ती ते मिरविले. तेने परमानंद वृत्ती प्रसन्न झाली चित्त भगवती मग वातास्त्र मंत्र देह व्यक्ती प्रसादाते ओपितसे. वातयुक्त अस्त्रपूर्ण मुखी जलपता मच्छिंद्र योगी जन मग सुटी पावनी वाताकर्षण सुखी केला आदित्य तो. मग सावधोनी मही बैसत दाही दिशाने हाळीत तो अपार दृष्टी देखुनी दैवत सकळा लागी पाचारी. सकळ दैवते जाऊनी तेथी नमिला महाराज प्रतापादित्य यावरी विष्णू लागी पुसत क्षत्रिय कोण ऐसा आहे की वासना पुन्हा परतून हरू पाहत श्यामकर्ण धन्य प्रतापी प्रताप गहन आजी दावी कामज कारणे. तरी ऐसे प्रतिज्ञे लागून की युगानुयुगी असे प्रसन्न तरी तयाचे मुखमंडन मज भेटीत आणावे. मग मच्छिंद्रा ते देव पाचारिती की तुझ बोलावे तसे गबस्ती. मग चंद्रास्त्र जल्पन युक्ती दर्शन दाता मच्छिंद्र मित्रदाहक तो अति सबळ म्हणून चंद्रास्त्र जपला मच्छिंद्र बाळ ते मागे पुढे परम शीतळ चंद्रास्त्री मिरवतसे.
त्यात जलद्रासराचा वर्षाव होऊनी होत शीतल ठाव ऐसे योजुनी सविता राव जाऊन नमियेला. सर्वात देखुनी मच्छिंद्रनाथ धन्य धन्य ऐसे म्हणत कवन नामे असे पुसत ग्राम धाम जन्मादी. मग विष्णूने मुळापासून कथा नाम धामादी सांगितली वार्ता कवी नारायण मही वर्ता मच्छिंद्रनाथ मिरवतसे. एरी म्हणे माझा अंश नवनारायण सती म्हैस तयाचा अवतार शुभामास चांगुलपणी वाटला हा. तरी बारे मच्छिंद्रनाथा कवन कामने वेदली व्यथा ते मजद वरुदी वधुनी वरदा अमृता प्राशन करी महाराजा. कृत त्रेता द्वापर युग गेले परी ऐसे नाही केले. धन्य तुझा प्रताप असे विपुल धन्य गुरु तुझा तो. एरुमने कर जोडुनी मम वेदली कामना मनी शाबरी विद्या कवित्व करणी कृपा करुणी दाविली. परी त्याते वरदा आपुला असावा ऐसे वाटते म्हणाला तरी कृपा करुणी वरती आला दिदला पाहिजे महाराजा. मंत्रप्रयोगी तुझे स्मरण होता वावे दृश्यमान जगाचे कार्य मंत्र साधन स्वकष्टाने मिळवावे. ऐसे एकदा मच्छिंद्रवाणी अवश्य म्हणे वा सरमणी मंत्रप्रयोग स्वय घेऊनी कार्य करीन जगाचे. ऐसे वधुनी जलगोलोचनी भाष्य देत करतळी वचनी. यावरी पाशुपतराया बोलावणी चरणावरी पातला. सूर्यवंशी वीर्य प्रवाह वंशमालिका सगुण सर्व तुष्ट केला सविता राव मच्छिंद्राने ते समयी. वंशमालिका ऐकून संतुष्ट झाला सविता नारायण. मग आपुला अपूर्व पाते झाले ते वेळा. एरीकडे मच्छिंद्रनाथ कृपे आव्हानुया आव्हानुनी पाशुपत निगता झाला करुणी तीर्थ राममूर्ती वंदुनिया. आता पुढील अध्यायी कथन. चंद्रागिरी पाहिला ग्राम तेथे गवरातुनी गोरक्ष काढून पुन्हा तीर्थे करील की नरहरिवंशी धुंडी सुत मालू हरीचा शरणागत. पुढील अध्याय उत्तम कथित निवेदिल श्रुती स्वस्तिक श्री भक्ती कथा सार सम्मक्त गोरक्ष काव्य किमयागर सदा परिसुत भाविक चतुर अष्टमाध्याय गोडा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.